बुधभूषण छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्याकडून काही चुकले तर क्षमा असावी. श्री बुधभूषणम काव्य व सार्थ अनुवाद अध्याय पहिला यामधील पहिला श्लोक देवतावंदन. श्री गणाधिपतये नमः. श्री नरहरी रूपाय नमः. देवदानवकृत स्तुतिभागम हेलया विजितदर्पितनागम भक्तविघ्नहनने धुतरत्नं तं नमामि भवबालकरत्नम. शब्दार्थ हेलया सहजच. ह्या श्लोकामध्ये हेलया या शब्दाचा अर्थ आहे की सहजच. नंतर नागम, नागम याचा अर्थ आहे हत्ती. नंतर विज विजित दर्पित नागम याचा अर्थ आहे मदोग्न मदोन्मत्त हत्तीवर विजय, म्हणजे चवताळलेल्या कि किंवा अशा चवताळलेल्या हत्तीवर विजय. गर्वोन्मत्त हत्तींना सहजरीतीने जिंकून देवदानवांच्या स्तुतीस पात्र ठरलेले, भक्तांच्या विघ्नांचे हनन करणाऱ्या व रत्नधारण करणाऱ्या रूप श्री शिवशंकरांच्या बालकरत्नास म्हणजेच पुत्रास गणरायास मी नमस्कार करतो. ते देव दानवांनी प्रशंसा केलेले व भक्त दुःखनाशक यत्न करणारे आहेत. छत्रपती शंभुरा शंभूराजे आपल्या सर्व पूर्वजाशिवाय श्री शिवशंकर, श्री पार्वती माता, श्रीकृष्ण, श्री भवानी व तथागत गौतम बुद्ध यांना अत्यंत आदरपूर्वक पूजत असत. धन्यवाद. माझ्याकडून काही चुकले तर क्षमा असावी.